वैजापूर तालुक्याच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप होत आहे. माजी नगराध्यक्ष डॉक्टर दिनेश परदेशी यांचा आज मुंबई येथे भाजपामध्ये प्रवेश होणार असल्याची माहिती समोर येत आहे. डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या प्रवेशासाठी कार्यकर्ते हे भल्या पहाटे वैजापूरहून मुंबईच्या दिशेने निघाले आहे. कार्यकर्त्यांचा ताफा हा समृद्धीहून मुंबईच्या दिशेने मार्गस्थ झाला आहे. तर डॉक्टर दिनेश परदेशी यांचा प्रवेश सोहळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत होणार असल्याची माहिती समोर येत आहे. परदेशी यांच्या प्रवेशासह काही बडे नेते देखील भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती समोर येत आहे. या बड्या नेत्यांच्या प्रवेशानंतर वैजापूर तालुक्याच्या राजकीय समीकरणात मोठे बदल होण्याची शक्यता आहे. विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान डॉक्टर दिनेश परदेशी यांनी भारतीय जनता पार्टीतून ठाकरे गटात प्रवेश केला होता. मात्र आता पुन्हा परदेशींची भाजपामध्ये घरवापसी होत आहे.